रेल्वे बोर्डाने नवीन बांद्रा ते मडगाव अशी द्विसाप्ताहिक गाडी जाहीर केली असून त्या गाडीला सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी येथे थांबा देण्यात आलाय. ही गाडी सुरू व्हावी म्हणून कोकण रेल्वे प्रवासी संघटना सावंतवाडीने अथक प्रयत्न केले होते. त्यांच्या प्रयत्नांना यश आलं असून मध्यरात्री 2:30 वाजता ही गाडी सावंतवाडी स्थानकात दाखल झाली. यावेळी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहत या गाडीचं जंगी स्वागत केलं. कोकण रेल्वे प्रवासी संघटनेनं ही गाडी बोरिवली, वसई, सावंतवाडी अशी सुरू करावी यासाठी प्रयत्न केले होते. रेल्वे बोर्डाने नवीन बांद्रा ते मडगाव अशी द्विसाप्ताहिक गाडी जाहीर केली असून त्या गाडीला सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी येथे थांबा देण्यात आलाय. कोरोना काळात सावंतवाडीतील लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्यांचे थांबे काढून घेतल्यानं मोठी गैरसोय होत होती. हे लक्षात घेऊन रेल्वे प्रवासी संघटनेने आंदोलन उपोषण करून प्रशासनाला जाग आणली. यानंतर रेल्वे बोर्डाने नवीन बांद्रा ते मडगाव अशी द्विसाप्ताहिक गाडी जाहीर केली. त्या गाडीला सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी येथे थांबा देण्यात आला. दिनांक 30 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 2:30 वाजता ही गाडी सावंतवाडी स्थानकात दाखल झाली.
कोकण रेल्वे प्रवासी संघटना सावंतवाडीला आज खूप मोठं यश मिळालं आहे. त्यांच्या मागणीनुसार जी बोरिवली सावंतवाडी ही गाडी होती ती बांद्रा ते मडगाव अशी ती गाडी आपल्याला मिळाली आणि तीच आज सावंतवाडी टर्मिनसवर त्या गाडीचा थांबा देण्यात आला. त्याबद्दल मी रेल्वे बोर्डाचे, कोकण रेल्वेचे आणि आमच्या स्थानिक आमदार खासदारांचे सगळ्यांची मी कोकण रेल्वे प्रवासी संघटना सावंतवाडीच्या सचिव या नात्याने आभार मानतो. येणारा काळ हा सावंतवाडी टर्मिनसच्या उद्देशाने खूप मोठा आहे. त्याच आमच्या लढ्याला कुठेतरी हे एक यश आलेलं आहे. त्यामुळे सगळ्या प्रवाशांनी याचा लाभ घ्यावा आणि कोकण रेल्वेच्या ह्या प्रवासाला सुखकारक बनवावं.